एक दुसऱ्याला मांडीला मांडी लावून बसून धमक्या घ्यायला येत आहे कुठे गेले ते पंधरा मिनिटवाले पंधरा मिनिटाचा तो फार मागितले पाच मिनिट पुरले कुरले पुरले सगळे संपूर्ण करू मी कोणाला धमक्या देता कोणाला आव्हान देता अरे देवानी भीती नावाचं बटनच टाकायचं विसरलेला आहे कोरोना पण बाहेर जाऊ गावी पाठवून दिलेला आहे परत सांगतो नुसतं एक दिवस अशी हिंदू मी द्यायचे दाखवून उपयोग नाहीये वर्षाचे तीनशे पाचशे दिवस दिवसाचे चोवीस तास जो हिंदूकडे वाकडे नेलेली बघेल त्यांनी परत आपल्या पण थोबडा ओळख करणार पाहिजे ओळख खराब करू टाकायचा आम्ही कोणा गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीला आणि नवरात्राच्या मिरवणुकीला लागला पाहिजे एवढा सर स्पष्ट म्हणणं आहे तुम्ही पाहिजे तेवढ्या मिरवणुका काढाल पाहिजे तेवढ्या झिंग्याने घालाल पाहिजे तेवढे डीजे दोन दोन माझ्यापर्यंत वाचवाल आणि माझा वा हिंदू समाज जेव्हा माझ्या सराल हिंदू सणासुदीच्या वेळी जेव्हा रस्त्यावर उतरतो जनोष करतो तेव्हा तुमच्या ढोंगणाखाली निश्चार समाजनी दगड मारला आता एक मला दाखवायची एक तुम्ही एक मला दाखवा आणि आमचे जेव्हा गणपतीच्या मिरवणुका निघाल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला किती मिळणार टाकू तुमच्या विदर्भामध्ये अकोल कोर्ट असेल अपोला असेल तुमच्या इथे नागपूर असेल अरे नाव खूप आहेत प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये घरोखरी दगड मारले गणपतीच्या गुंत्यांवर चप्पल मारले गणपतीच्या गुंत तोडल्यात मग तरी पण हिंदूनी काय गप्प बसायचं का। तरी पण नितेश राणे तरी पण तरी पण सागर बेग आधी बोंडेनी काही बोलायचं नाही आम्ही घरी झप्त बसायचा तोडा आमच्या मूर्त्या तोडत बसा वा वा तुम्ही एवढ्या चांगल्या मूर्त्या तोडताय ना जरा थांबा आता माझी नवरात्र पण येते त्या माझी गणेश चतुर्थीच्या मूर्त्या तोडल्या ना माझी देवीची पण तोडा असं म्हणायचं का आम्ही काहीच काय प्रश्न विचारण्याची हिंमत ठेवतो तेव्हा मोठा हिंदू मोठा आम्हा लोकांना बोलणारे प्रश्न विचारणारे आम्हाला सांगता नाही मी ते आमच्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे भाईचारा आहे ती काय गंगा जमून त्याची भिजी काहीतरी म्हणतात ते काय आता भाईचारा आणि हे सगळी नाट्य जर आता त्या मस्जिदीमध्ये जाऊन त्या મોલવેલા જવન સમજવના કે તમે ભાઈ ચારો હિન્દુ સર્વ ધર્મ સમભાવ અમિત ફક્ત આઈટા અને ચલો ભાઈ આમણુકી દગડ મારાય છે ન્યાય મી માધ્યા ચંદી સભે નગર સભે બોલ કે તુર આમ વાકડા નહીં બગાલ तर तुमको भी चुन चुन के मारेंगे इतना ध्यान में रखना तुम्ही अगर सुरुवात करत असाल आमच्या भगवायला आडवा यायच असाल तर एका मस्जिदीवर तो हिरवा झेंडा लागणार नाही जेवढ्या मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही करून टाकतो आणि काय नुसता शांत करण्यासाठी बसलेलं नाही ह्या पुढे लक्षात ठेवा जे गणेश चतुर्थीला झालं ते अगर नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण पुरुष आणि ह्या जुलूसचे काही हीच्या मिरवणुका वर्षभर निघतील एक परत सुखरूप घरी जाणार नाही एवढा शब्द घेऊन तुम्हाला पण इथे जातो त्याचा सुरुवात तुम्ही लोकांनी केली आहे आणि आम्ही अंत करण्याचं काम हिंदू समाज करायला एक लक्षात ठेवा नुसतं गप्प बसणाऱ्यांपैकी आम्ही लोक नाही आहे आणि काय निवडणुका जे आम्हाला सर्व धर्म समभाव बोलणारे जे कोण बडवे आमच्या समोर येऊन बोलतात त्या भडवेना मला विचारायचंय राहुलो जरा ईदच्या दुरुस्त मिरवणुका जाऊन कोण नागताय त्या कसल्या होत नाही दिल्या जात हे पत्रकार मित्र मला विचारतात ते काय विचार तुम्ही तर सगळेच मुसलमानांच्या विरोधात बोलता मी होत नाही बोलत सगळ्या मुसलमानांच्या विरोधात मी राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात बोलत नाही मुसलमान माझ्या देशाला स्वतःचा देश मानतो माझ्या तिरंगाने सराम ठेवतो जो मुसलमान जेव्हा माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारले जातात तो त्या दगड मारणाऱ्या वालांना जो विरोध करतो तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे हे तुम्ही लक्षात ठेवा त्याच्या विरोधात आम्ही लोक नाही पण जे मुसलमान जे जिहाजी धोक्या ते मुसलमान त्यांच्या मिरवणुकीमध्ये सरपंच सुधारखे नारे देणार अतिवेकी लोकांचा जयकार करणार त्या मुसलमानांना त्या जर मुसलमानांना आमचा विरोध आहे एकाला आम्ही जिवंत या महाराष्ट्रामध्ये या दिनं ठेवणार नाही हे शपथ आम्ही लोक ठेवून बाहेर निघालेला आहे काय झालं तुमच्या अकोल्याच्या मिरवणुकीमध्ये मध्ये नाचवले आतंकवाद्यांचे चित्र वा काय सर्व धर्म समव आहे धर्मात त्याची का आणि आतंकवाद्यांचे फोटो तुम्ही भिरकवत असाल आतंकवाद्यांच्या नावाने तुम्ही जय जयकार करत असाल आणि आम्ही लोकांनी काहीच करायचं नाही आम्ही लोकांनी विरोध पण करायचा नाही का विरोध केला तर आम्ही दंगल भडत मग काय करायचं त्या आतंकवाद्यांना आमच्या इकडे बॉम्ब हल्ले करण्याची परवानगी द्यायची या लोकांना पाकिस्तान जिंदाबाद बोलण्याच्या परवानगी आम्ही द्यायच्या या लोकांना पाकिस्तानचे झेंडे माझ्या महाराष्ट्रात फडकवायला द्यायचे आणि काहीच आम्ही बोलायचो ना असं चालणार नाही मी हिंदू समाजाला सांगेन सर्व धर्म समभाव हा माझ्या देशामध्ये मानायचं नाही या हा हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिला हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग सगळ्यांना मोजला जाणार हा तुमचा देश आहे इथे ऐंशी इथे नव्वद टक्के हिंदू राहतात इथे हिंदूकडे कोणी वाकडे नी बघितलं त्याला एका जागेवर ठेवायचं नाही ही शपथ घेऊन आज या मोर्चाकडून तुम्ही लोकांना निघायचं आहे तक्टरवाद होऊ शकत तक्टरबंदी होऊ शकतात आपल्या धर्मासाठी दिवस रात्र जगू शकतात आणि आम्ही नऊ ते पाच पाच वाजता जसं दुकान बंद करतो ना तसं धर्म पण काम बंद करायचं घरी जाऊन लोक आणि नक्की बघत बसायचं आज आज कोणाला मारलं आज कुठल्या बहिणीला लावून जे मध्ये घेऊन गेले बघायचं आणि काहीतरी बातमी सापडली तर लगेच व्हॉट्सअपवर पाठवून बसायचं ते बोलतात ना शिवाजी महाराजांनी जन्म घेतला पाहिजे पण शेजारच्या घरी मी काय नाही करणार या ना मानसिकतेला माझा विरोध आहे आपली विरुद्ध विरोधात ते केवढे कडवट आहेत हे पहिले तुम्ही लक्षात ठेवा त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदू हा काफी असतो त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदूला नीच आणि दर्जहीन म्हटलं गेलेलं आहे कुठलाही माणूला या व्यासपीठावर बोलवा आणि विचारा आणि ते राणे बोलतोय का खोटं बोलतोय का त्यांच्या इस्लाम मध्ये दिलाय या यातच तुमचा धर्मांतर करून टाका तुम्हाला इस्लाम स्वीकारायला लावा या यातच तुम्हाला संपून टाका असं त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलेलं आहे मग ते तुमचे आणि आमचे कसे होणार कधीच होणार नाही आमचा सागर आता आज उदाहरण देत होता बोलत होता दुकानामध्ये जात असताना खरेदी करत असताना समोरच्या जय श्रीराम बोलतोय का बघा करा मी तो पुढे जाऊन सांगतो हे भडवे तुम्हाला बसवण्यासाठी जय श्रीराम तोंडातून बोलते त्या लोक नाही मागे पुढे बघत तिथे तुम्ही दुकानांची नाव बघा पुढे जय राम टेलर दिला असता आणि अब्दुल तिथे टेलर म्हणून बसला असतो बसला असतो नाही माझ्या माता वगैरे ना बसू नका बोलाय चुकीच्या पहिला आधार कार्ड दाखव तुझं नाव पहिला काय दाखव नाही त्या दुकानावर तुझं नाव लिहि तरच मी तुझ्याकडून खैरी करेल त्याच्या गाव ओळख मी हिंदूकडे निघून जाते ही बोलण्याची हिंमत ठेवा आपल्या हक्काच्या भाईकडून विकत घ्या भाई, भाई ज्यांकडून घेऊ नका आपले कधी होणार नाही जो पैसा तुमच्याकडून कमवते ते या जिहाजसाठी हे लोक वापरतात त्यांच्या इस्लाम मध्ये दिलाय ते त्यांच्या अल्लाशिवाय आणि मोहम्मद पैगंबराशिवाय ते अजून दुसऱ्याला कोणालाच मानत नाही मूर्ती कुठन करत नाही मूर्ती मानत नाही कॅमेरा तुम्ही कितीही देवी देवतांचे फोटो त्यांना दाखवा कितीही दांड्यामध्ये का मिळवा कितीही तुमच्या जवळचा मित्र आणि भाई बोलवा जेव्हा त्याचा धर्माचा विषय येईल तेव्हा पहिला मान तुमचा कापेल आणि त्या मशीदीतून निघून जायला एक लक्षात ठेवा म्हणून हे दांडिया खेळत असताना आता येतील नवरात्राच्या टायमाला मोठे खान म्हणून भरवे येतील तुमच्या समोर तुम्हाला काय काळात कळलं का हिंदू नाहीये हा माझ्या माझ्या भगिनीना खोटं बोलून माझ्या हिंदू भावांना मी सांगतो दांडे आता त्याच्या जागेवर झाला तर तो परत घरी वाकला नाही पाहिजे <ण्णिया>, त्यांच्या कुठल्या महिलेकडे बघी वाकरायला जाईल मी बघितल्यानंतर जिवंत ठेवतात का आम्ही कित्येक लव केस मध्ये मी असो आमचा सागर असतो आम्ही महाराष्ट्रात जातो कधी कधी मुलगा कधी कधी मुलगा हिंदू असतो मुलगी मुसलमान असते आणि जेव्हा तेव्हा जेव्हा त्या समाजाला करत ते असा अर्थात इतर त्या हिंदू मुलांनी केलंय मध्ये त्या मुसलमान समाजाने त्या मुलाला गायब किंवा मारून टाकलेला आहे जिवंत त्या हिंदूला ठेवलेलं नाहीये ची कारवाई तर नंतर सोडा ते तो नंतरचा विषय त्याला ज्या दिवशी कळत ते आमच्या मुसलमान तरुणीला एका हिंदूनी बसवल्या आणि त्याच्याबरोबर घेऊन जाऊ तो तिला धर्म बदलायला सांगतो तो ते लोक त्याला जिवंत पण ठेवत नाही आणि आपण काय करतो पोलीस केस करणार वर पाठवणार कोणतरी सागर वे ठाकूर गदरेल भेटताय का बघणार तो भेटला अरे ठाकूर भाई देखना आमचे हिंदू बहिणपुल एक मग आमचा ठाकूर देणार छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तो प्रश्न सोडवा तू काय करणार पहिला तुम्ही लक्षात ठेवा या यापुढे या अटलपूर मध्ये या परतवाड्यामध्ये कुठल्याही माझ्या हिंदू बहिणीला कोणी या जेहाड्याने वाकड्या नजरेने बघितलं पहिल्या त्याच्यात तोडा आणि मग पोलिसांकडे जाऊन केस दाखल करा मागे पुढे माझा धर्म हा माझी अस्मिता आणि माझा स्वाभिमान असला पाहिजे माझा धर्माकडे बघणाऱ्याला दहशत वाटली पाहिजे ते नाही बाबा एका हिंदूकडे बघू नकोस त्याच्याकडे बघितलं तो आम्हाला काही सोडत नाही अशी भीती तुमच्या आपल्या धर्माबद्दल निर्माण झाली पाहिजे मग नाही करायला लागणार मला अशा वाईक राही नाही घ्यायला लागणार आम्हाला धर्म सभा तुम्ही विचार करा आज हिंदूंना तुमच्या हिंदूंना आमच्या हिंदू हिंदुत्वानी कार्यकर्त्यांना तुमच्याशी बोलायला यायला लागतंय ला तर धमक्या येत आहे व्हिडिओ बनवताय फोटवे निघताय किती हिंमत चढली आहे बघित बघा मला वाटत हे पाकिस्तान आहे मला वाटतं बांगलादेश आहे काही केलं तर खपेल काय केलं तर होईल हे तर पोलिस आहे तिथे पोलिसांवर विश्वास आहे म्हणून मी काय बोलत नाही पण हे लोकांना कधी अगर आजमायचं असेल तर परत सांगतो पोलिसांना सुट्टी देण्यासाठी आम्ही तयार आहोत होऊन जाऊन जे एकदा अक्षल पूर्ण तरी तुम्ही कुठे किती आणि आम्ही किती आहोत हा चिऱ्या मोकळण्यासाठी तुम्हाला माझा